सगळ्यात पहिले तर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या हजारो लाखो लोकांनी आपले प्राण त्यागले त्यांच्या आणि सोबतच देशाच्या सीमा सुरक्षित राहाव्या म्हणून अहोरात्र झटणाऱ्या, वीरगतीला प्राप्त होणाऱ्या सर्व जवानांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. चला तर आता वळूया आपल्या कथेकडे. आणि हो, ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नाहीये ना त्यांनी पटकन करून टाका. आज आपल्या भेटीला पावनी आणि विक्रांत आले आहेत. तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग शेहेचाळीस. संध्याकाळी विराज आणि विक्रांत घरी आले. हे तिघही त्यांचीच वाट पाहत होते. विराज आल्या आल्या पावनीने हसून त्याचं welcome केलं. आजचा दिवस खरंच खूप खास होता. कॉंग्रॅच्युलेशन्स विराज भाऊजी. Thank you वहिनी. त्याचं thank you तिला कोरडं वाटलं. कल्पना होतीच तिला. त्याने आजीसाहेब आणि आबासाहेबांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर पावनीचाही. खूप मोठा हो, यशस्वी हो. त्या दोघांनी त्याच्या पाठीवरून डोक्यावरून हात फिरवून आशीर्वाद दिला. तरीही त्याचा चेहरा लटकलेलाच. नव्याने उभ्या झालेल्या कारखानीस इंडस्ट्रीजच्या सेगमेंटचा पन्नास टक्के मालक झाला होता तो आज. थोडा थोडका नाही. वहिनी, आजीसाहेब, आबासाहेब, पण मला भाईचा निर्णय अजिबात पटलेला नाहीये हं. तो विक्रांतकडे पाहत तक्रार करत म्हणाला. चेहऱ्यावर आणि आवाजात नाराजी स्पष्ट दिसत होती. विक्रांत त्याच्याकडे पाहत गालात हसला. पण यावेळी कमान पावनीने सांभाळली. तिच्यापेक्षा चांगलं आणखी जास्त त्याला कोणी समजावून सांगू शकत नव्हतं. विराज भाऊजी, हे बघा, हा पैसा आहे, ऐश्वर, याचे शेअर कुणाच्या नावावर किती आहेत याने काही बदलणार आहे का आपल्यात? या मटेरियलिस्टिक गोष्टींचा बाजारभाव काय आहे याने आपल्या मनात एकमेकांविषयी असलेले भाव थोडीच बदलणार आहे. कागदोपत्री कुठल्या गोष्टीवर कुणाचा कितीही अधिकार असला तरी तुमच्या भाईच्या प्रेमावर, त्यांच्या वेळेवर, त्यांच्या आयुष्यावर शंभर टक्के अधिकार आहे तुमचा आणि त्यांचा तुमच्यावर. मग या कागदावर टाकलेल्या आकड्यांचं काय घेऊन बसलायत? बरोबर ना? सोडा हा विषय. आता हसा पाहू. असे नाराज नका राहू. ती विराजच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. आबासाहेब, आजीसाहेब आणि विक्रांत कौतुकाने तिच्याकडे पाहत होते. संपूर्ण घर एकसंध बांधून ठेवण्याचं सगळ्यात जास्त श्रेय घरातल्या बाईला जातं, किंवा किंबहुना तिच्याच हातात असतं ते. नाहीतर एका घरात दोन चुली व्हायला वेळ लागत नाही. अर्थात ते प्रेम, आपुलकी, जिव्हाळा दोन्ही बाजूनी असायला हवं. कुठलंच नातं एकतर्फी वाटचाल जास्त काळ चालू शकत नाही. चला आता पटकन फ्रेश व्हा बरं, बासुंदीचा बेत आहे आजचा. अरे वा, बासुंदी! नर्मदा, आजच्या दिवशी आम्ही अख्खी वाटीभर बासुंदी खाणार आणि तुम्ही अडवणार नाही आहात आम्हाला. आबासाहेबांनी आधीच जाहीर करून टाकलं. या अधिकाराचे सगळे कागदोपत्री अधिकार ऑलरेडी पावनीकडे सुपूर्द केले आहे मी. अगदी शंभर टक्के शेअर सकट. आता जे काही सांगायचं आहे, ऐकायचं आहे ते तिला. एक वाटी खायची, दोन वाटी का चमचाभर, तिची परवानगी घ्या. आजीसाहेब हसून पावनीकडे पाहत म्हणाल्या. मग तर झालं, ती नाही म्हणणारच नाही आणि आजच्या दिवशी तर अजिबात नाही. हो ना ग?
बिलकुल म्हणणार मी, पण आजच्या दिवशी आनंदाच्या दिवशी थोडीशी सूट तुम्हाला, म्हणून खाऊ शकता वाटीभर बासुंदी. तीही हसून म्हणाली. धन्यवाद. चला चला मग या रे मुलांनो पटकन फ्रेश होऊन. बासुंदीचं नाव घेऊन भूक आवरत नाहीये आम्हाला. त्यात वरून आज एका वाटीची सूट मिळालेली आहे. मग दिवसभरातल्या घडामोडी सांगत, गप्पा गोष्टी करत, भूमिपूजनाच्या कार्यक्रमाच्या तयारीबद्दल चर्चा करत जेवणं आटोपली. जेवणं झाली तसं आवरल्यावर जरा वेळ सगळ्यांसोबत बसून पावनी रूममध्ये आली तर विक्रांत मोबाईलमध्ये काहीतरी चेक करत होता. अहो ऐका ना जरा. बोल. इकडे बघा माझ्याकडे. पावनी बोल ना तू, मी ऐकतोय. त्याचं लक्ष अजूनही मोबाईलमध्येच होतं, पण तिच्यातली चिडकी बायको जागृत झाली होती. असंच करता तुम्ही, कानांनी फक्त ऐकू येतं, दिसणार थोडीच आहे. माझ्याकडे नीट लक्ष देऊन बघा मला काय म्हणायचंय ते. ती डायरेक्ट त्याच्यासमोर कमरेवर हात देऊन उभं उभी राहिली. बरं बोल. त्याने हातातला मोबाईल बाजूला ठेवला तर तिच्या हातात दोन साड्या होत्या, ज्या तिने उचलून तिच्यासमोर धरल्या. हे काय? या साड्या मला का दाखवतेय तू? तुम्हाला नाही तर कोणाला दाखवू? बरं मला सांगा, यातली कुठली साडी छान दिसेल माझ्यावर? ही की मग ही? हिचे काठे थोडे मोठे आहेत ना आणि जरा झकपक आहे. पाऊ, तू कुठलीही साडी छानच दिसते. कुठलीही नेस, तुझ्यावर सगळ्या रंग खुलून दिसतात. म्हणत त्याने तिच्या हातातल्या साड्या बाजूला ठेवल्या आणि तिला मांडीवर बसवलं. खरं खरं सांगा ना, कुठली साडी चांगली आहे? अगं खरंच सांगतोय मी, प्रत्येक साडीत छान दिसते तू, सगळे रंग खुलून दिसतात तुझ्यावर. आणि माझं प्रामाणिक वैयक्तिक मत म्हणशील ना तर मला साडी शिवाय जास्त आवडतेस तू. उगाच या साडीचा भार. तो तिला डोळा मारत म्हणाला तसं लाजून तिने त्याच्या खांद्यावर चेहरा लपवला. काही बोलता तुम्ही, जिभेला हाडच नाही तुमच्या. काही नाही, खरंच. इनफॅक्ट तर मी तर तुला साडी शिवाय. तो समोर काहीतरी बोलणार तसं तिने आपलं नाजूक बोट त्याच्या ओठांवर ठेवलं. प्लीज नको ना विक्रांत, नको ना असं बोलू. ठीक आहे, मग डायरेक्ट प्रॅक्टिकलच करूयात आपण. चलायचं? विक्रांत, तिचा लाजलेला लटका मिश्रित सूर त्याच्या कानांसाठी अमृत. ओके, बरं मला सांग, माझ्याबद्दल काय विचार करत होतीस तू मग फोनवर विचारलं तेव्हा? त्याने तिचे केस कानामागे सारत विचारलं. तसं तिने मान वर करून त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. मी विसरलेलो नाहीये आणि नो चिटिंग, सगळं ऍज it is ऐकायचं आहे मला. तिने हसून ओठ दा दाताखाली दाबला. I am waiting, चल सुरू हो. तिने अजूनही बोलायला सुरुवात केली नव्हती म्हणून तो म्हणाला. तुम्ही तुम्ही माझ्या पोटावर ओठ टेकवत बाळासोबत जे बोलता ना ते आठवत होतं मला. तोच विचार करत होते मी तुमच्याबद्दल, बाळाबद्दल. ओके ठीक आहे, हे झालं एक. त्यानंतर?
हे असं तुम्ही मला जवळ घेऊन बसता ना, ते किती छान वाटतं. खूप भारी. त्याचा विचार करत होते मी. मला असं वाटतं मी किती इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. ते तर आहेच तू. बरं ओके, हा एक विचार झाला. आता नेक्स्ट? तुमच्या कुशीत, तुमच्या मिठीत निवांत झोप लागते मला. त्याचा विचार करत होते. हे सगळं सांगताना तिला खरं तर लाज वाटत होती, पण त्याची ऐकण्याची इच्छाही पूर्ण करायची होती. तिने नेहमी एक्सप्रेस व्हावं असं त्याला वाटायचं, मग आज ती तेच करत होती. Okay, got it. Good. Next? तुम्ही किती किती प्रेम करता माझ्यावर, किती काळजी करता आम्हा दोघांची, त्याचाही विचार करत होते आणि तेच सांगत होते आपल्या बाळाला. ते तर आहेच. तो तिचं नाक चिमटीत पकडत हलकसं हसून म्हणाला. आणखी? बस एवढंच? आणखी काहीतरी असेल ना? बस एवढाच विचार करत होते. आणि सगळं सांगून झालाय तुम्हाला. मला तर वाटलं की मी हे जे काही इमॅजिन करत होतो, you know, साडीशिवाय त्याचा विचार करत असशील तू. ऐकताना तिला तिच्या कमरेवर त्याचा इंटेन्स स्पर्श जाणवला. त्याच्या एका हाताच्या अंगठ्याने तो तिचे ओठ हळूहळू रब करत होता. कमरेवर फिरणाऱ्या त्याच्या हाताने आणि तिच्या गळ्यावर मानेवर फिरणाऱ्या त्याच्या ओठांनी तिच्या गुलाबी पाकळ्या विलग व्हायला मजबूर केलं. तिची ती हरकत पाहून त्याने आपले दात हलकेच तिच्या खोल गळ्यावर रोवले. आह विक्रांत. पुसटसा तिचा आवाज तिच्या ओठातून बाहेर पडला आणि दुसऱ्या क्षणाला त्या विलग झालेल्या पाकळ्यांना त्याच्या ओठांनी आलिंगन दिलं. ती तिच्या मनाला त्याच्या विचारांनी व्यापून टाकलं होतं. त्याच्या कोमल ओठां त्याच्या ओठांचा कोमल आर्द्र स्पर्श तिच्या शरीरालाही व्यापून टाकत होता. त्याने ओठांचं आलिंगन न सोडताच तिला बेडवर आणून ठेवलं. ढळलेला पदर, मोकळे सुटलेले केस आणि डोळ्यात त्याच्या प्रेमाची धुंदी. तिच्या शरीराच्या प्रत्येक कणातून मादकतेचा सुगंध दरवळत होता. तिच्या ओठांना मोकळं करत त्याने तिच्या कपाळी ओठ टेकवले. हळूहळू खालच्या दिशेने त्याच्या ओठांचा प्रवास सुरू झाला. आधी कपाळ, मग डोळे, मग ओठ, हनुवटी, गळा, तिथून खाली येत तो तिच्या पोटापर्यंत आला. तिच्या पोटावर एकवार ओठ ठेवून त्याने तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं. प्रणयरूपी सरोवराच्या काठावर उभी होती तो आणि तिच्या चेहऱ्यावरचे ते मादक भाव त्याला खोल आतवर विहार करायला बोलवत होते. पण क्षणात त्याच्या डोळ्यासमोर मॉनिटरवरची ती छोटी आकृती आली आणि बस तेवढी आठवण पुरे होती त्याला सावरायला. डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे अजून दोन महिने तरी या सगळ्यांपासून दूर राहायला हवं होतं, तिने आणि त्यानेही. जिथे तो आयुष्यभर तिची वाट पाहू शकत होता तिथे हे काही महिने म्हणजे अगदीच नगण्य होते. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट वगैरे झाल्यावर विक्रांत आणि विराज दोघेही ऑफिसला जाण्याच्या तयारीत होते. काल विराजच्या चेहऱ्यावर असलेल्या नाराजीची जागा आज उत्साहाने आणि प्रसन्नतेने घेतली होती. पावनीने खूप समजावून सांगितलं त्याला. हा सगळा त्याचाच परिणाम होता. विराजने निघायचं का म्हणून विचारलं तसं विक्रांतने मनगटावरच्या घड्याळाकडे पाहिलं. भाई, कुणी येणार आहे का? घड्याळ बघतोयस तू? हो, इनफॅक्ट आलीही असेल ती. तो पावनीकडे पाहत म्हणाला. तिच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं की तेवढ्यात बाहेरच्या गेटवरून कुणीतरी मिस श्वेता आल्याचं सांगितलं गेलं. Yes, send her inside.
विक्रांतने तिला आत पाठवायला सांगितलं. कोण आलंय विक्रांत? आजीसाहेबांनी विचारलं. कारण नातेवाईक किंवा बाहेरचं कोणी येणार आहे याच्याबद्दल त्यांना काहीच कल्पना नव्हती. पावनीसाठी पर्सनल योगा टीचर अपॉइंट केली आहे मी आजीसाहेब. तीच आली आहे. आजपासून घरीच येऊन योगा शिकवेल ती. असं होय? बरं. वाव भाई, ग्रेट. हे अगदी बरं केलं तू. दुपारी एक म्युझिक टीचर सुद्धा येतील. तुझ्या गाण्याची प्रॅक्टिस कंटिन्यू करणार आहेस तू. या दोन्ही गोष्टी त्याने परस्पर ठरवल्या होत्या. अहो पण गाणं वगैरे आता कसं शक्य होईल? योगा ठीक आहे. तिने शंका उपस्थित केली. सध्या तिच्या प्रायोरिटीज वेगळ्या होत्या. लवकरात लवकर तिला ऑफिस जॉईन करायचं होतं. शिवाय घरीही वेळ द्यायचा होता. अशात गाणं वगैरे कन्सिडरच केलं नव्हतं तिने. तिच्या प्रायोरिटी लिस्टमध्ये कदाचित सगळ्यात खालच्या नंबरवर असेल ते. कुणीतरी मला म्हटलं होतं की इच्छा असेल तर सगळं मॅनेज होतं. आपल्या आवडीनिवडी, हॉबीसाठी वेळ काढायचा ठरवला की आपोआप निघतो. तिचेच शब्द तिलाच ऐकवले त्याने. ते ऐकून आजीसाहेब आबासाहेब गालात हसले. येस वहिनी, भाई अगदी बरोबर बोलतोय. किती छान गाणं म्हणतेस तू. ते काय असतं प्रॅक्टिस, त्याला रियाज शब्द काही आठवला नाही. रियाज म्हणतात त्याला. आणि गाणं गातात रे, म्हणत नाही. आबासाहेबांनी त्याला करेक्ट केलं. हो हो तेच, रियाज करायला पाहिजे तू. You must continue. अगं किती गोड गळा आहे तुझा. मायकल जॅक्सनला पण मागे टाकशील तू. तू म्हणजे ना विराज, धन्य आहेस. पण पावनी, खरंच खूप गोड गळा आहे तुझा. रियाज करशील तर एक प्रकारचे गर्भसंस्कार आहेत ते. आजीसाहेबांनीही री ओढली. तुला हवं तर रियाज म्हणून रोज मला एक लता मंगेशकर यांचं गाणं म्हणून दाखव. चालेल. आबासाहेबांनीही दुजोरा दिला. तिने तिचं गाणं कंटिन्यू करावं यावर सगळ्यांचंच एकमत होतं. आता मात्र तिला काहीच बोलता आलं नाही.